राज्यात पुढचे तीन दिवस सर्वत्र चांगल्या पावसाचा अंदाज. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. लोणावळ्यातल्या भुशी धरणात पाण्याचा प्रवाह वाढला. पर्यटकांना धरणाच्या पायऱ्यांवर जाण्यास बंदी. रायगडमध्ये अंबा, कुंडलिका, पाताळगंगा नद्यांना इशारा. तर पावसामुळे खोपोलीतील रहिवासी भागात दीड फुटापर्यंत पाणी. रायगड जिल्ह्यात तुळशी खिंड घाटात दरड कोसळण्याची भीती. महाड तुळशी खिंड मार्गे खेडकडे प्रवास करणाऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन. रत्नागिरीत जगबुडी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. खेडमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं प्रशासन सतर्क. रत्नागिरीतील खेड दापोली मार्ग वाहतुकीसाठी बंद. जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडल्यानं निर्णय. रत्नागिरीतल्या गुहागर तालुक्यात डोंगर खचला. डोंगराजवळच्या पाचेरी सडा गावातल्या नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. मुसळधार पावसामुळे रोह्यात कुंडलिका नदी इशारा पातळीवर. नगरपालिकेचा गावात दवंडी पिटून सावधानतेचा इशारा. मुंबईला पाणी पुरवणाऱ्या धरण साखळीत जोरदार पाऊस. धरणांमधील पाणीसाठा पंचवीस टक्क्यांवर. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे लेंडी नदीला पूर. पुलावर पाणी आल्यानं वाशिम रांजुकी ही मार्ग बंद.
Zee चोवीस Taas.